पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्न व समस्या सोडवून विद्यापीठ एक प्रशस्त होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत लवकरच एक बैठक बोलवणार असल्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितले. सोमवारी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यापीठाच्या विकासाचा आढावा घेतला. त्याचबरोबर विद्यापीठाच्या नूतन कॅम्पसमध्ये साकारलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा व स्मारकाची पाहणी केली. प्रारंभी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे स्वागत केले. त्याचबरोबर विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी एकर परिसरातील फॉरेस्टच्या काही आरक्षित जागेमुळे निर्माण झालेल्या समस्येबद्दल माहिती दिली. अल्प मनुष्यबळ असल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीसाठी मान्यता देण्यासंदर्भात देखील त्यांना विनंती केली. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, स्मारक समितीचे सदस्य माऊली हळनवर, प्राध्यापक शिवाजी बंडगर, अमोल कारंडे, प्राध्यापक सुभाष मस्के, बापू मेटकरी, शरणू हांडे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत आदी उपस्थित होते. सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्नांची माहिती घेतली. या संदर्भात आठवडाभरात संबंधित विभागाच्या मंत्र्यांची तसेच सचिवांची बैठक घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत देखील बैठक लावून विद्यापीठ प्रशस्त करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी विद्यापीठाचे अधिकारी तसेच विविध प्राधिकरणाचे सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.